ठाण्यातील महागिरी कोळीवाड्यातील एकविरा मित्रमंडळ हॉल येथे महागिरी शिवसेना शाखा, शिवमुद्रा प्रबोधिनी सामाजिक संस्था व सचिन चव्हाण मित्रपरिवार यांच्या वतीने शिवसेना उपशहर प्रमुख सचिन चव्हाण यांच्या वाढदिवसानिमित्त अभिष्ट चिंतन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी सुरुवातीला सचिन चव्हाण यांनी आपल्या सहकाऱ्यांसमवेत केक कापून आपला वाढदिवस साजरा केला. तसेच वाढदिवसानिमित्त धर्मवीर आनंद दिघे यांच्या समाधी असलेल्या शक्तीस्थळावरती जाऊन त्यांनी दर्शन देखील घेतले. गोरगरीब नागरिकांना अन्नदान केले. संध्याकाळी प्रभाग क्रमांक बावीस मधील तसेच संध्याकाळी प्रभाग क्रमांक बावीस मधील पाचवी ते बारावीपर्यंतच्या गरीब गरजू विद्यार्थ्यांना मोफत वह्यांचं वाटप करण्यात आलं. दहावी बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा इथे संपन्न झाला. या कार्यक्रमाला शिवसेनेचे नेते माजी खासदार राजन विचारे, माजी नगरसेविका नंदिनी विचारे, समाजसेविका ऋता आव्हाड, शिवसेना लोकसभा संपर्क प्रमुख मधुकर देशमुख, शहर प्रमुख प्रदीप शिंदे, विधानसभा संपर्क प्रमुख नरेश मणेरा, उपजिल्हा प्रमुख कृष्णकुमार कोळी, ठाणे शहर समन्वयक संजय तरे, माजी नगरसेवक गिरीश राजे, महिला आघाडी उपजिल्हा प्रमुख ज्योती कोळी, माजी महापौर स्मिता इंदुलकर, धर्मराज्य पक्षाचे अध्यक्ष राजेंद्र राजे, सहसचिव विश्वास निकम, युवा सेना पदाधिकारी धनश्री विचारे, सौरभ निकम, योगेश सावंत, मितेश देशमुख, विभाग प्रमुख संजय भोई, आशिष वैती, विभाग संघटक राकेश जाधव, विभाग समन्वयक बिपिन गेहलोत, महिला विभाग संघटिका सोनल ठाकूर, माजी परिवहन समिती सदस्य राजेंद्र महाडिक, काँग्रेसचे प्रभाग अध्यक्ष प्रवीण खेरालिया, समाजसेविका प्राजक्ता सचिन शिंदे, शिंदेंच्या शिवसेनेचे शहर प्रमुख हेमंत पवार.
हा. चेहरे पे मुस्कान सभी के हो, ठीक आहे, याचा उपयोग करा. हा.
तुला हे होतं ते आम्हाला वाईट.
चला एक एक पुढे चला, सेवन करून घ्या. ठीक आहे, अभ्यास म्हणजे त्या परीक्षकाला काहीतरी वाटली पाहिजे. वा, अभिनंदन. साधारण गोष्ट नाहीये, विदाउट क्लास फर्स्ट क्लास यालाच तर म्हणतात. आपल्या विभागात श्रीमंत भाऊ सुद्धा सांगा, आहे की नाही? असं थोडं मस्करीमध्ये, पण खरंच उपक्रम मोठे. सर्व विद्यार्थ्यांच्या श्रमाचा हा कार्यक्रम सन्माननीय आमच्या लाडक्या
वहिनीकडे जा.
नंदिनीताई विचारे, रुचाताई आव्हाड यांच्या उपस्थितीत सचिन चव्हाण यांचं अभिष्ट चिंतन केलं जातं.
अरे मध्ये नका जाऊ.
मायेची शाल आणि प्रेमाचा पुष्पगुच्छ देऊन त्यांना इथे शुभेच्छा दिल्या जातात. त्यांच्या भावी करिअरसाठी एकच वादा आमचा सचिन दादा.
मॅडम समोर.
थोडा पाळका मुलांना.
मनाला एक अतीव आनंद.
भगत साहेब, सूर्यजी गोकाळे साहेब आणि सन्माननीय शिवसेना ठाणे विधानसभा क्षेत्र प्रमुख, शहर प्रमुख माननीय सन्माननीय हेमंतजी पवार साहेब यांची उपस्थिती आज प्रेमाचा मळा असा खुलतो. खास करून जगा पर बैठो. अरे, इंग्लिश मध्ये बोलू का? जागेवर बसा.
आज अ, वाढदिवस आहे आणि या वाढदिवसानिमित्ताने गेली अनेक वर्ष सातत्याने हे दहावं वर्ष आहे. शालेय विद्यार्थ्यांसाठी वह्या वाटपाचा एक सोहळा हा आम्ही दरवर्षी करतो. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या भावनेने फक्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जोपासली जाते भावना आणि त्याचा आम्ही एक खारीचा वाटा उचलतो. आपल्या ठाण्याचं सगळ्या शिवसैनिकांचं जे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब आहेत, त्यांच्या समाधीवरती सकाळी नतमस्तक झालो, त्यांचा आशीर्वाद घेतला, त्यांच्यासमोर हात जोडून विनम्र अभिवादन केलं आणि शिवसेनेचे नेते, ठाण्याचे माजी खासदार राजन विचारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेली अनेक वर्ष, तसं गेली वर्षभर वेगळे वेगळे उपक्रम असतात. कधी आम्ही मोफत आरोग्य शिबिर घेतो, कधी आपला या विभागातला हिंदू मुस्लिम रक्षाबंधन कार्यक्रम, तो दोन धर्मांना जोडणारा कार्यक्रम आहे, गेली पंधरा वर्ष सातत्याने आम्ही करतो. इथल्या या स्थानिक तरुणांना प्रोत्साहन देण्यासाठी क्रिकेटचं आयोजन करतो. या विभागामध्ये ज्या काही समस्या असतील, मध्यंतरी जेवढे परिवहनचे जे स्टॉप आहेत, थांबा आहे, त्याची दुरावस्था झाली होती, ती मी आणि माझ्या सहकार्यांनी ही निदर्शनं आणून दिली. त्याच्याविषयी आवाज उठवला होता. खाटण रोडला एका नराधमानी बालिकेवरती अत्याचार केला तेव्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्व कार्यकर्ते धावून गेले, महिला आघाडी धावून गेली, युवासेना धावून गेली आणि त्या नराधमाला कठोर शिक्षा होईपर्यंत पाठपुरावा केला. या निमित्ताने सिंहावलोकन करायचं आहे की आपण काय करतो, तर शिवसेना नेते आणि माजी खासदार राजन विचारे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली गेली अकरा वर्ष सातत्याने वह्या वाटप करतो. नागरिकांसाठी वेगवेगळे उपक्रम हे आयोजित केलेला असतो आणि ह्यांचा आशीर्वाद ही आमची कायम ताकद राहिलेली आहे आणि ही प्रेरणा त्यातनं आम्हाला मिळते.